नमस्कार मित्रांनो, मी राठोड कृष्णा. आज आपण आलेलो आहेत बोटा येथे. प्रगतशील शेतकरी आहे जे की फुल शेतीची शेती दरवर्षी करतात. फुलांचं त्यांची जी काही जवळपास सगळी शेती आहे ती फुलांचं पीक घेतात ते बऱ्यापैकी. शेवंती असेल, झेंडू असेल, ह्याचं ते मोठ्या प्रमाणात पीक घेतात. तर आपण त्यांच्याकडं एक 15 दिवसापूर्वी त्यांच्या प्लॉटला व्हिजिट दिलेली होती. 15 दिवसापूर्वी व्हिजिट दिल्यानंतर आज आपण त्यांच्याजवळ आलेलो आहेत. त्यांना कशा पद्धतीनं त्यांनी आपल्या सल्ल्यानुसार काही औषध असेल, कृषीवर्धक किट असेल, ही त्यांनी वापरली, त्यांना काय बदल जाणवला हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. काका नमस्कार, आपलं नाव आणि पत्ता काका, आपला परिचय द्या.
नमस्कार. माझे नाव बबन विष्णू शेळके, राहणार बोटा, मुक्काम पोस्ट बोटा, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर.
बर काका, तुम्ही ही कृषीवर्धक किट वापरली, वापरण्यापूर्वी तुमच्या प्लॉटची काय परिस्थिती होती आणि वापरल्यानंतर तुम्हाला काय बदल जाणवला हे रिअली खरोखर सांगायचं.
तर बरोबर. तर कृषीवर्धक किट वापरण्यापूर्वी माझ्या झाडांची त्या पद्धतीत मला पाहिजे तशी ग्रोथ नव्हती.
बर
मुळांची नाही का एकदम असे कमकुवत जाणवत होती मुळांची पण संख्या आणि झाडं असे कळी फुटवे डेव्हलप झालेले नव्हते.
बर बर
तर त्याच्यानंतर राठोड साहेबांना भेटल्यानंतर त्यांनी मला सल्ला दिला की तुम्ही आमच्या कंपनीचं कृषीवर्धक किट वापरून बघा.
बर.
त्यांच्या ऐकल्याप्रमाणे मी हे कृषीवर्धक किट वापरलं. त्याच्यानंतर एकदम नाही का फुटवे वाढले, ग्रोथ जाणवली, घेरदारपणा वाढला आणि एकदम पानांची ग्रोथ अशी एकदम नाही का हिरवळ, हे आपण कसं म्हणतो, एकदम हिरवेगारपणा वाढला.
घेरदारपणा वगैरे? बर
एकदम छान प्रकारे रिझल्ट वाटला 8 दिवसानंतर. हे मी
बर. काका, हा जो काही बदल आहे तुम्हाला जो काही जाणवला तो किती दिवसामध्ये फरक जाणवला?
हा एक 8-10 दिवसामध्ये जाणवला मला एकदम.
8-10 दिवसामध्ये. हे एक किट वापरली होती तुम्ही नाही का?
एकच किट वापरलं.
बरं, तर मित्रांनो त्यांनी किट वापरल्यानंतर त्यांना अशा पद्धतीने रिझल्ट आला. त्यांची ही काही शेवंती आहे ती 1 एकरचा प्लॉट आहे, अजून पण दुसरी शेवंती आहे, मागे प्लॉट आहेत. शेवंती झेंडू ते नेहमी करतात. तर ही जी काही व्हरायटी आहे तुम्ही पाहताय ती कोलकाता व्हाईट ही व्हरायटी आहे आणि 11,000 काडी ह्या पीक या प्लॉटमध्ये बसवलेली आहे.
कोलकाता व्हाईट प्लॉटमध्ये.
तर अशा जमिनीत चुनखडीयुक्त जमीन आहे, त्यांचीसुद्धा मेहनत आहे, त्यांचे वाटेकरू आहेत, त्यांचेसुद्धा इथं एफर्ट्स आहेत. तर इथं कृषीवर्धक किट त्यांना एक टेक्निक भेटलं, एक जोड भेटली, त्याचा त्यांना एकदम चांगला फायदा झाला. शेतीत सगळे व्यवस्थित कामं होतात, सगळ्या गोष्टी वेळेत मेहनत होती, पण कुठं काही कमतरता राहती, थोडी टेक्निक भेटली म्हणजे थोडंसं अजून फरक राहतो. शेती ही सगळ्यांनी शिकून मिळून व चर्चा करूनच केली पाहिजे. तर काका, तुम्ही ह्या कृषीवर्धक किटचा रिझल्ट भेटला तर दुसऱ्या शेतकरी बांधवांना जे काही फुल शेती करत असताल किंवा इतर पिकं असतील त्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता, हे किट वापरलं पाहिजे की नाही?
नाही, माझं तर एक परखड मत आहे का हे कृषीवर्धक किट प्रत्येक शेतकऱ्याने वापरलं पाहिजे, कारण त्याचे रिझल्ट एकदम 100% आहेत आणि उत्पन्नामध्ये 100% वाढ होणार आहे.
बर. बर.
ते वापरल्यानंतर दिसतंच आहे. तर प्रत्येक शेतकऱ्यांनी कृषीवर्धक किट वापरलंच पाहिजे.
बर. ठीक आहे, ओके, धन्यवाद काका. तर मित्रांनो, ही जी काही कृषीवर्धक किट आहे ह्याची 1025 ग्रॅमची पॅकिंग आहे.
धन्यवाद.
ह्याच्यामध्ये एक 25 ग्रॅमचा एक प्रॉडक्ट आहे जे की इम्पोर्टेड केलेलं आहे. तर ही किट तुमच्या जवळच्या कृषी सेवा केंद्रावर तुम्हाला कुठेही उपलब्ध होईल. तर तुमच्या फुल शेती असेल, तुमचं जे काही दुसरं पीक असेल त्याला 100% वापरा. नायट्रोजन फ्रीयुक्त अशी किट आहे मित्रांनो. वापरल्यानंतर 100% छाती ठोक रिझल्ट आहे. चुनखडीयुक्त जमीन असेल तुमच्या सगळ्या जमिनीला सपोर्ट करणारी आहे. तर मित्रांनो, अशीच नवनवीन माहिती पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. ओके, धन्यवाद. ओके.